नमस्कार, मी प्रियंका पियुष प्रिशा मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. गरिबांचं खाणं वडापाव ना मुंबईची शान, मुंबईची ओळख वडापाव, नाश्त्याची चव वडापाव आणि महाराष्ट्राची शान वडापाव. महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकासाठी वडापाव तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्ही खूप जणांच्या तोंडून ऐकलं असेल की आम्ही वडापाव खाऊनच दिवस काढले आहे आणि आज इतकं मोठं झालं आहोत. अशाच वडापावची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या रेसिपीकडे. इथे आता आपण बटाटे उकडून घेतले होते, आता त्याची साल काढून घेऊयात. लक्षात ठेवायचं की बटाटे उकडताना कुकरच्या तळाशी पाणी घालून त्यात डबा ठेवायचा आहे आणि त्या डब्यामध्ये बटाटे घालून त्यात थोडं पाणी घालून ते बटाटे उकडून घ्यायचे, म्हणजे भाजीचं मिश्रण सैल होत नाही आणि आपल्या वड्यांना आकारही छान येतो. इथे आता आपण मॅशरने मॅश करून घेऊ बटाटे. थोड्या फोडी राहू द्यायच्या, म्हणजे बटाटे वडे खाताना त्याच्या फोडी दाताखाली आल्यावर त्या छान लागतात, म्हणून थोडं फोडीच राहू द्यायच्या. इथे आता आपलं मॅशरने मॅश करून झालं आहे. आता आपण भाजीचं वाटण तयार करून घेऊयात. मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता इथे एक कढई तापत ठेवली आहे, त्यात 2 चमचे तेल घातले. तेल पण कमीच वापरायचं आहे, म्हणजे भाजी जास्त तेलकट होत नाही. इथे आता आपलं तेल तापलं आहे, आपण आता त्यात जिरं घालून घेऊयात. जिरं चांगलं फुललं की त्यात आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण घालून घेऊयात. वाटण चांगलं तळलं गेलं पाहिजे. आता आपलं वाटण चांगलं तळून झालं आहे, त्यात आता आपण हळद घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमच हळद घातली आहे. आता ते सगळं एकजीव करून घेऊया. तर चांगलं मिश्रण परतून झालं आहे, आतला हळद पण परतली आहे. आता आपण जे बटाटे मॅशरने मॅश करून घेतले ते आपण त्यात घालून घेऊयात आणि सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. इथे आपलं मिश्रण एकजीव झालं आहे. आता आपण त्यानु चवीपुरता मीठ घालून घेऊया.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण कोथिंबीर घालून घेऊयात आणि सगळं एकत्र करून घेऊयात. आपलं मिश्रण सगळं एकत्र करून झालं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये थंड व्हायला काढून घेऊयात. हे मिश्रण थंड होईपर्यंत आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता हे मिश्रण आपण एका साईडला ठेवून घेऊयात, म्हणजे ते थंड होईल. तोपर्यंत आपण बेसनाचे बॅटर तयार करून घेऊयात. इथे साधारणतः मी मोठे 2 ते 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. त्यात मी आता ओवा घालून घेणार आहे. ओव्याने खूप छान चव येते. त्यात मी आता चिमूटभर सोडा घालून घेतला आहे आणि आता आपण चवीपुरता मीठ घालून घेणार आहोत. इथे मी चिमूटभर हळद घालते. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. इथे आता आपण थोडं थोडं पाणी घालून आता बॅटर मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून मग मिक्स करायचं आहे. अगदी खूप पाणी घातलं तर बॅटर सैल होईल, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता साधारणतः मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी अजून थोडं पाणी घालते त्यात. चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात असलेल्या गुठळ्या मोडल्या जातील. इथे आपलं बॅटर आता मिक्स झालं आहे. तुम्ही बघू शकता किती सैल असं सैलसर बॅटर करून घ्यायचं आहे. इकडे आपली भाजी थंड होते.
आता हे बघा, हे बॅटर आपलं असं सैलसर इतकं सैल ठेवायचं आहे बॅटर. आता आपल्या गुठळ्या पण सगळ्या मोडून झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर गुठळ्या मोडून तयार झालं आहे. इथे आता मी एक कढई ठेवली, त्यात तेल टाकलं आहे बटाटवडे तळण्यासाठी. ते तेल आता मी तापत ठेवलं आहे. तोपर्यंत मी भाजीचे वडे तयार करून घेणार आहेत. मी गोल केले, काही चपटे केले, तुम्ही दोघांपैकी कसे करू शकतात. साधारणतः मी कमी तेल टाकलं आहे, त्यामुळे चपटे वडे करायचे. कमी तेल असल्यामुळे चपटे वडे लवकर तळले जातात. गोल वड्यांना जास्त वेळ तेल लागतं, त्यामुळे मी चपटेच केले वडे. इथे मी बॅटरमध्ये बुडवून वडा टाकून घेतला आहे. तुम्ही बघू शकता तेलात टाकल्यावर आपला वडा फुटलाच नाही. त्यासाठी बटाटे चांगले उकडून घ्यायचे. बटाट्याची भाजी सैल झाली नाही पाहिजे, नाहीतर तेलात टाकताच भाजी मोकळी मोकळी होते. त्यासाठी वड्याचं भाजीचं मिश्रण खूप चांगलं पाहिजे. जास्त सैलही नको आणि जास्त घट्टही नाही पाहिजे, नाहीतर खाताना गळ्यात अडकल्यासारखं होतं. आता मी दुसरा वडाही टाकून घेतला आहे, तो पण तळतोय. आता इथे दुसरा वडा पण काढून घेतला आहे प्लेटमध्ये. आता तिसरा वडाही काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकतात आपले बटाटे वडे किती छान तयार झाले, जास्त तेलकटही नाही. इथे मी आता मिरच्या तळून घेते. इथे आता आपण वडापावसाठी लागणारी ती लाल चटणी आपण ती तयार करून घेणार आहोत. इथे मी चुरा घेतला आहे आणि 2 लाल मिरच्या घेतल्या आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. ते आता आपण बारीक वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपली चटणी पण तयार झाली, मिरची पण तळून झाली आणि वडापाव बघू शकता किती छान वडापाव तयार झाला आहे. आपण तो आता प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी वडापावची रेसिपी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.